एका गुरुच्या घरी एक शिष्य मनोभावी गुरुची सेवा करून शिक्षण घेत होता. त्याच्या या सेवेमुळे गुरु त्याच्यावर प्रसन्न होत होता. शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थी घरी जाण्यासाठी निघाले तेव्हा गुरुकडे त्याने जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा गुरूंनी त्याला आशीर्वाद म्हणून एक आरसा भेट दिला व सांगितले की हा दिव्य आरसा दर्पण असून त्यात मानवी मनात चालणारे विचार प्रगट होऊन दिसतात. विद्यार्थी मोठा आनंदी झाला. हा आरसा खरंच खरेच कार्य करतो की नाही याची शहानिशा करण्यासाठी त्याने त्या लगेच आपल्या गुरुच्या समोर आरसा धरला व गुरुच्या मनात कोणते भाव आहेत, दुर्गुण आहेत हे पाहून पाहू लागला. आणि गुरुच्या समोर आरसा धरताच त्या त्याच्या चेहऱ्यावर रंग उडाला, कारण तो आरसा गुरुच्या अंतकरणात मोह, अहंकार, क्रोध आदी विकार दाखवित होता. त्याला त्याचे फार दुःख झाले की आपण ज्या गुरुची मनोभावी पूजा केली, त्यांना पूर्ण ईश्वराचा दर्जा दिला, त्याच्या मनातही विकार आहेत, ते सुद्धा मानवी विकारापासून अजून सुटला नाही, याचे त्याला वैषम्य वाटले. तो गुरुचा काय काहीच न बोलता तो आरसा घेऊन गुरुकुलातून निघाला. रस्त्यात भेटणाऱ्या प्रत्येकाच्या मनातील भाव पाहणे त्याचे काम झाले होते. गावी परत जातात त्याने आपल्या प्रत्येक परिचित हा लोकांसमोर हा प्रयोग करीत राहिला. त्याला प्रत्येकाच्या मनात कोणता ना कोणता दुर्गुण दिसू लागला. शेवटी त्याने आपल्या जन्मदात्या आई वडिलांच्या समोर हा आरसा ठेवला. ते दोघेही त्यातून सुटले नाही. त्याच्या हृदयात पण त्या काही ना काही दुर्गुण दिसले. शेवटी या गोष्टीचा त्याला मनोमन राग आला व तो गुरुकुलात गुरुकडे धावत गेला. गुरुपाशी जाऊन तो म्हणाला, गुरुदेव, मी आपण दिलेला हा आरसातून प्रत्येकाच्या मनात, हृदयात, अंतकरणात डोकावून पाहिले आणि मला असे जाणवले की प्रत्येकाच्या मनात काही ना काही विकार आहेत, काही ना काही दोष आहेत. एखाद्याच्या मनात कमी तर कोणाच्या मनात जास्त विकार दोष भरून राहिलेले आहेत. हे पाहून मी फार दुःखी झालो आहे. कृपया मला मार्गदर्शन करा. गुरूंनी काहीच न बोलता तो आरसा फक्त त्याच्याकडे केला आणि काय आश्चर्य, त्याला आप त्यांच्या मनातील प्रत्येक कोपऱ्यात राग, द्वेष, अहंकार, क्रोध, माया आदी दुर्गुण भरून राहिलेले दिसले. गुरुजी म्हणाले, वत्सा, हा आरसा मी तुला तुझे दुर्गुण पाहून ते कमी करण्यासाठी दिला होता, पण तू दुसऱ्याचे दुर्गुण पाहत बसलास आणि नको तितका वेळ खर्च केलास. अरे, यात वेळ जर तू स्वतः अवलोकन केले असते तर तू तु, तुझ्यातील दुर्गुण सुधारता आले असते. यात काळात तू एक असामान्य व्यक्ती झाला असतास. मनातील ही कमतरता आहे, कमजोरी आहे की तू तो दुसऱ्यातील दुर्गुण पाहत बसलो आणि स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत नाहीत. हेच हा आरशातून तुला शिकवण्याचे होते, जे तुला शिकता आले नाही. तात्पर्य, स्वयंदीप व्हा. मित्र हो, तात्पर्य फार महत्वाचं आहे. आपण नेहमी दुसऱ्याच्या व्यक्तीचे दुर्गुण बघतो, त्यावर टीका करतो व आपल्यातील दुर्गुणावर आपले कधीच लक्ष जात नाही. कधीतरी जर आपण आत्मपरीक्षण केल्या तर आपल्यातही आपले दुर्गुण सापडतील. नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांना शेअर करा. माझ्या समता मराठी नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम.